युधिष्ठिराला महाभारतात धर्मराज म्हटले जाते, पण तो फक्त धर्मासाठी जगला की त्याच्या आडोशाने स्वतःची असहायता लपवली? एक राजकुमार, जुगाराच्या एका खेळात ज्याने हस्तिनापूरचे सिंहासन हरवले. त्याचा शांत स्वभाव, सत्यासाठी झटणारा आत्मा अशी त्याची ओळख. पण हे सत्य त्याच्यावरच वार करत नाही का? जेव्हा द्रौपदीला न्याय मिळवून देण्याची वेळ येते, तेव्हा तो गप्प का राहिला? काय धर्माच्या नावाखाली तो त्यांच्या बंधूंना आणि पत्नीला विसरला? चला एकदा ते त्याचे बंधू, पत्नी होती हे विसरू, पण काय एखाद्या स्त्रीला भरसभेत नग्न केलं जात असताना धर्म शांत राहायला सांगतो का, की सगळे नियम विसरून बंड करायला सांगतो? युधिष्ठिराच्या निर्णयात धार होती, पण कधी त्यात अपरिपक्वता होती, तर कधी निव्वळ अडाणीपणा. त्याच्या शांततेच्या मागे लपलेल्या अस्वस्थतेचा जाळ होता. कुरुक्षेत्राच्या रणांगणातही त्याचा भाला चालवणारा हात कधीच स्थिर नव्हता. निर्णय नेहमीच धर्माच्या नावाखाली घेतले, पण मनात शंका कायम होत्या. धर्म, सत्य आणि न्यायाच्या या खेळात युधिष्ठिराचा खरा विजय झाला की तो पराभूत झाला, याचं उत्तर ज्याचं त्याने ठरवावं.